नमस्कार. इथे ऋषिकेशने येऊन सारंगला चांगलंच झापलेलं असतं. आता सारंग हादरून जातो.
ऋषिकेश.
ऋषिकेश सोबत सर्व शेतकरी आहेत, अख्खा गाव आहे. ते बघून सारंगला धक्काच बसतो. सारंगला माहीत असतं की दादा काही करू शकतो. सारंग लगेच घरी येतो आणि बैल सारंग आपल्या चोंबड्या खोटारड्या बायकोला ऐश्वर्याला सगळं सांगतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काळजी करू नका तुम्ही सारंग, अहो त्या ऋषिकेशकडे फक्त अक्कल आहे, पैसा नाही आहे आणि बिझनेस उभा करायला पैसा लागतो, तो कुठून पैसा आणणार आहे? अक्कल असून काहीच फायदा नाही, त्याला पैसा असेल तर तो उभा करेल ना बिझनेस. आणि त्याला पैसा कोण देतं ना ते मीच बघते, कोण त्याला लोन देतं ते मीच बघते, तुम्ही ते माझ्यावर सोडा, तुम्ही नका काळजी करू, तो कोणताही बिझनेस नाही चालू करू शकत, तो एंटरप्राइजेस चालू करणार आहे ना, बघूया कसं चालू करतो आणि आपलं एंटरप्राइजेस तो कसं बंद पाडतो, तुम्ही नका काळजी करू. तर इकडे ऋषिकेश घरी येतो आणि जानकी म्हणते, काय झालं ऋषिकेश? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काही नाही. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश पहिले तुम्ही मला सर्व छोट्या मोठ्या गोष्टी सांगायचात, आता तुम्ही माझ्याशी कोणत्याच गोष्टी शेअर करत नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, का करू? तू काही करतेस ते मला सांगतेस का? एवढं मोठं बड्डेचं प्लॅनिंग केलंस, तू मला सांगितलंस का? तेव्हा जानकी म्हणते, प्लीज ऋषिकेश, मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं, मला नव्हतं माहिती की ऐश्वर्या येऊन पूर्ण प्लॅनचे 12 वाजवेल म्हणून, मी असा विचारसुद्धा केला नव्हता. माझ्या मनात चांगला विचार होता की आपली फॅमिली एकत्र व्हावी म्हणून. ऋषिकेश म्हणतो, जानकी मी तुला आधीच सांगितलं होतं, असे नको ते उपद्व्याप करू नकोस, ती आपली फॅमिली नाहीये, आपली फॅमिली फक्त तिघांची आहे, तू, मी आणि ओवी. का त्यांच्याशी परत आपले संबंध तू जोडायला जातेस? काही उपयोग होणार नाही, ती लोकं त्या लायकीची नाहीच आहेत ग. ऋषिकेश असं बोलतात. जानकी म्हणते, प्लीज ऋषिकेश असं नका ना बोलू त्यांना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हेच मला आवडत नाही, तू प्रत्येक वेळी त्यांची बाजू घेऊन माझ्याशी बोलतेस, मग मी तुला का सांगू मी काय करतोय ते? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी काही चुकीचं करत नाहीये. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही कधीच कोणतीही चुकीची गोष्ट करणार नाही, पण तुम्ही काय करताय ते तर सांगा, मी नक्कीच तुमची मदतच करेन. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मी आज सारंगच्या ऑफिसला गेलो होतो. तेव्हा जानकी म्हणते, कशाला ऋषिकेश? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, झालं, तुझ्या काय सारंग भाऊजीला त्रास द्यायला गेलो नव्हतो, त्याला काय मारायला गेलो नव्हतो, तिथे जाऊन त्याच्याशी फक्त बोलून आलो आहे. तेव्हा जानकी म्हणते, काय बोललात? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मी त्याला सांगितलं आहे, तुझ्या नाकावर टिचून हे जे तुझं सुमित्रा एंटरप्राइजेसच्या जोरावर तू माज करतोस ना, त्याच्यापेक्षा मोठं मी एंटरप्राइजेस तुला तुझ्या विरोधात उभं करून दाखवेन.
ते ऐकून आता जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, काय केलं तुम्ही हे ऋषिकेश? अहो ते सुद्धा एंटरप्राइजेस तुमचंच आहे ना, मग का कशासाठी दुसरं एंटरप्राइजेस? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ते माझं एंटरप्राइजेस नाही आहे, ती लोकच माझी नाही, मग ते ऑफिस ती कंपनी माझी कशी असणार? नाही, मला त्या रणदिव्यांची एकही गोष्ट नको. मी माझे स्वतःचे प्रयत्न करणार आणि मी माझं स्वतःचं कष्ट करून खाणार. मी त्यांचा एकही पैसा घेणार नाही. आता ऋषिकेशने जानकीला मोठाच धक्का दिलेला असतो. आता यातून ऋषिकेश कसे एंटरप्राइजेस ओपन करणार आणि सारंगला कशी त्याची लायकी दाखवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.